नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या ई सी मस्ट ॲड्रेस या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून त्या शब्दांचा तुमचा सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Claims, C L A I M S, claims म्हणजे दावे किंवा आरोप. Fraught, F R A U G H T, fraught म्हणजे तणावग्रस्त किंवा नकारात्मकतेने भरलेले. ई सी, ई सीचा फुल फॉर्म इलेक्शन कमिशन असा होतो. इलेक्शन कमिशनचा अर्थ निवडणूक आयोग असा आहे. लोकसभा, राज्यसभा कुठल्याही निवडणुका असोत, त्या निवडणुका सुरळीतपणे पार पाडण्याचे काम निवडणूक आयोग करते. Must, M U S T, must म्हणजे करणे आवश्यक. Respond, R E S P O N D, respond म्हणजे प्रतिसाद देणे. Transparency, T R A N S P A R E N C Y, transparency म्हणजे पारदर्शकता. Like, L I K E, like म्हणजे प्रमाणे किंवा सारखे. Party spokesperson, P A R T Y, party, S P O K E S P E R S O N, spokesperson. Party spokesperson म्हणजे पक्ष प्रवक्ते. कोणतेही त्या पक्षाने घेतलेले निर्णय जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम स्पोक्स पर्सन करतात. Leader of opposition, L E A D E R, leader, O F, of, O double P O S I T I O N, opposition. Leader of opposition म्हणजे विरोधी पक्षनेते. लीडर ऑफ अपोजिशन हा शब्द आपण अगोदरच्या काही व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. हा शब्द तुम्हाला पाठ झाला असेल. Theft, T H E F T, theft म्हणजे चोरी. Lok Sabha election, L O K S A B H A, Lok Sabha, E L E C T I O N, election. Lok Sabha election म्हणजे लोकसभा निवडणूक. लोकसभेच्या निवडणुका या दर पाच वर्षाने होतात, त्यातूनच पंतप्रधानांची निवड केली जाते. Fit, F I T, fit म्हणजे अनुरूप किंवा सुसंगत. Firming pattern, F I R M I N G, firming, P A double T E R N, pattern. Firming pattern म्हणजे स्थिर होणारी पद्धत. Before this, B E F O R E, before, T H I S, this, before this म्हणजे यापूर्वी. Made, M A D E, made म्हणजे केले. M A D E, made हा M A K E, make या शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Accusations, A double C U S A T I O N S, accusations म्हणजे आरोप. Match fixing, M A T C H, match, F I X I N G, fixing. Match fixing म्हणजे सामना फिक्स करणे किंवा संगनमताने निकाल ठरवणे.
बऱ्याच वेळेस कोणत्या खेळामध्ये किंवा कोणत्याही निवडणुका असो, काही पण असो, तेथे चिटिंग करून जिंकले जाते, त्याला मॅच फिक्सिंग म्हणतात. Assembly election, A double S E M B L Y assembly, E L E C T I O N election. Assembly election म्हणजे विधानसभा निवडणूक. विधानसभेच्या निवडणुका या दर पाच वर्षाने होतात. त्यातून प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्यांची निवड केली जाते. Charges, C H A R G E S, charges म्हणजे आरोप किंवा गुन्हे दाखले. Framed, F R A M E D, framed म्हणजे आकार दिला किंवा स्वरूप दिले. Broader brush, B R O A D E R broader, B R U S H brush, broader brush म्हणजे व्यापक दृष्टिकोनातून. Beginning, B E G I double N I N G, beginning म्हणजे सुरुवात करणे. Appointment, A double P O I N T M E N T, appointment म्हणजे नेमणूक. Process, P R O C E double S, process म्हणजे प्रक्रिया. Election commissioners, E L E C T I O N election, C O double M I double S I O N E R S commissioners. Election commissioners म्हणजे निवडणूक आयुक्त. आपण वर एक शब्द पाहिला होता इलेक्शन कमिशन, त्यामध्ये जे अधिकारी असतात त्यांना कमिशनर्स म्हणतात. On to cite, O N T O C I T E, on to cite म्हणजे दाखवणे किंवा उल्लेख करणे. Spikes, S P I K E S, spikes म्हणजे अचानक वाढ. Aggregate, A double G R E G A T E, aggregate म्हणजे एकत्रित. Turn out, T U R N O U T, turn out म्हणजे मतदानाची टक्केवारी किंवा उपस्थिती. Accusation, A double C U S A T I O N, accusation म्हणजे आरोप. Fraudulent, F R A U D U L E N T, fraudulent म्हणजे बनावट किंवा फसवे. Segment, S E G M E N T, segment म्हणजे विभाग. Based on, B A S E D O N, based on म्हणजे च्या आधारावर. Assessments, A double S E double S M E N T S, assessments म्हणजे मूल्यमापन. Both, B O T H, both म्हणजे दोन्ही. However, H O W E V E R, however म्हणजे तरीही. Same problem, S A M E same, P R O P L E M problem, same problem म्हणजे तोच प्रश्न. Dot, D O T, dot म्हणजे बिंदू किंवा बाबी.
Connected, C O double N E C T E D, connected म्हणजे जोडलेले. Only, O N L Y, only म्हणजे फक्त. Political suspension, P O L I T I C A L, political, S U S P E N S I O N, suspension, political suspension म्हणजे राजकीय अविश्वास. Disbelief, D I S B E L I E F, disbelief म्हणजे अविश्वास. One thing to point out, O N E one, T H I N G thing, T O to, P O I N T point, O U T out. One thing to point out म्हणजे एक गोष्ट दाखवून देणे. वन थिंग या शब्दाचा अर्थ एक गोष्ट असा होतो आणि पॉइंट आउट या शब्दाचा अर्थ दाखवून देणे असा होतो. Duplicate voters, D U P L I C A T E, duplicate, V O T E R S, voters, duplicate voters म्हणजे बनावट मतदार. Invalid addresses, I N V A L I D, invalid, A double D R E double S E S, addresses, invalid addresses म्हणजे अवैध पत्ते. Misuse, M I S U S E, misuse म्हणजे गैरवापर. Given to, G I V E N T O, given to म्हणजे दिलेले. First time voters, F I R S T, first, T I M E, time, V O T E R S, voters, first time voters म्हणजे पहिल्यांदा मतदान करणारे. Quite another thing, Q U I T E, quite, A N O T H E R, another, T H I N G, thing, quite another thing म्हणजे वेगळीच गोष्ट. To take a leap, T O to, T A K E, take, A L E A P, leap, to take a leap म्हणजे मोठा निष्कर्ष काढणे. From there to say, F R O M, from, T H E R E, there, T O to, S A Y, say, from there to say म्हणजे तिथून असे म्हणणे. Colluded, C O double L U D E D, colluded म्हणजे संगनमत केले. Steal, S T E A L, steal म्हणजे चोरणे. Electoral roll, E L E C T O R A L, electoral, R O double L, roll, electoral roll म्हणजे मतदार यादी. Pure, P U R E, pure म्हणजे शुद्ध. Reason, R E A S O N, reason म्हणजे कारण. Need, N double E D, need म्हणजे गरज. Revised, R E V I S E D, revised म्हणजे सुधारित.
From time to time, F R O M from, T I M E time, T O to, T I M E time. From time to time म्हणजे वेळोवेळी. Ongoing, O N G O I N G, ongoing म्हणजे सुरू असलेला. Special intensive revision, S P E C I A L special, I N T E N S I V E intensive, R E V I S I O N revision. Special intensive revision म्हणजे विशेष सखोल पुनरावलोकन. Bad example, B A D bad, E X A M P L E example. Bad example म्हणजे वाईट उदाहरण. Because, B E C A U S E, because म्हणजे कारण. Shift the burden, S H I F T shift, T H E the, B U R D E N burden. Shift the burden म्हणजे जबाबदारी दुसऱ्यावर टाकणे. Proof on voters, P R double O F proof, O N on, V O T E R S voters. Proof on voters म्हणजे मतदारांवर पुराव्याची जबाबदारी. Set, S E T set म्हणजे ठरवणे किंवा निर्माण करणे. Impractical timelines, I M P R A C T I C A L impractical, T I M E L I N E S timelines. Impractical timelines म्हणजे अवास्तव वेळ मर्यादा. Ahead, A H E A D ahead म्हणजे पुढे. Exercise, E X E R C I S E exercise म्हणजे कार्यवाही किंवा उपक्रम. Periodically, P E R I O D I C A double L Y periodically म्हणजे ठराविक कालांतराने. Much needed, M U C H much, N double E D E D needed. Much needed म्हणजे अत्यंत आवश्यक. Revelations, R E V E L A T I O N revelation म्हणजे उघडकीस आलेले तथ्य. Irregularities, I double R E G U L A R I T I E S irregularities म्हणजे अनियमितता. Need to be investigated, N double E D T O B E I N V E S T I G A T E D investigated. Need to be investigated म्हणजे चौकशीची गरज आहे. Call for corrective action, C A double L call, F O R for, C O double R E C T I V E corrective, A C T I O N action. Call for corrective action म्हणजे दुरुस्तीची कारवाईची मागणी.
कॉल या शब्दाचा अर्थ मागणी असा होतो. करेक्टिव्ह या शब्दाचा अर्थ दुरुस्ती असा होतो आणि ॲक्शन या शब्दाचा अर्थ कारवाई असा होतो. Simply no evidence. S I M P L Y simply, N O no, E V I D E N C E evidence. Simply no evidence म्हणजे अजिबात पुरावा नाही. Political conspiracy theory. P O L I T I C A L political, C O N S P I R A C Y conspiracy, T H E O R Y theory. Political conspiracy theory म्हणजे राजकीय कट सिद्धांत. कॉन्स्पिरसी थिअरी या शब्दाचा अर्थ कट सिद्धांत असा होतो. Claim, C L A I M claim म्हणजे दावा किंवा आरोप. Impurities, I M P U R I T I E S impurities म्हणजे अशुद्धता. Elsewhere, E L S E W H E R E elsewhere म्हणजे इतरत्र. Engineered, E N G I N double E R E D engineered म्हणजे तयार केले किंवा रचले. Benefit, B E N E F I T benefit म्हणजे फायदा. Incidentally, I N C I D E N T A double L Y incidentally म्हणजे योगायोगाने. Now, N O W now म्हणजे आता. Spotlighting, S P O T L I G H T I N G spotlighting म्हणजे विशेष लक्ष वेधणे. Were made public, W E R E were, M A D E made, P U B L I C public. Were made public म्हणजे सार्वजनिक करण्यात आले. Recognised parties, R E C O G N I S E D recognised, P A R T I E S parties. Recognised parties म्हणजे मान्यताप्राप्त पक्ष. Including, I N C L U D I N G including म्हणजे समाविष्ट करून. Provided, P R O V I D E D provided म्हणजे पुरविले. Copy, C O P Y copy म्हणजे प्रती. Evidently, E V I D E N T L Y evidently म्हणजे स्पष्टपणे. Taken a political call, T A K E N a P O L I T I C A L political, C A double L call. Taken a political call म्हणजे राजकीय निर्णय घेतला. पॉलिटिकल कॉल या शब्दाचा अर्थ राजकीय निर्णय असा होतो. आपण वर कॉल या शब्दाचा अर्थ मागणी असा पाहिला होता आणि येथे कॉल या शब्दाचा अर्थ निर्णय असा दिला आहे. पहा, वाक्यानुसार अर्थ कसे बदलतात. एकाच शब्दाचे अनेक अर्थ असू शकतात, त्यामुळे सर्व अर्थ माहीत असणे गरजेचे आहे. तुम्ही जर हे व्हिडिओ दररोज पाहिले तर तुम्हाला एकाच शब्दाचे बरेच अर्थ म्हणजेच दोन तीन अर्थ माहिती होतात, त्यामुळे हे व्हिडिओ दररोज पहा. Allegation, A double L E G A T I O N allegation म्हणजे आरोप.
Stolen, S T O L E N, stolen म्हणजे चोरी केलेले. Centrepiece, C E N T R E P I E C E, centrepiece म्हणजे मुख्य केंद्रबिंदू. So far, S O F A R, so far म्हणजे आतापर्यंत. Hardly any, H A R D L Y, hardly, A N Y, any, hardly any म्हणजे फारसे नाही. Taker, T A K E R, taker म्हणजे स्वीकारणारे किंवा मानणारे. Among, A M O N G, among म्हणजे मध्ये. Allies, A double L I E S, allies म्हणजे सहयोगी पक्ष. Even, E V E N, even म्हणजे जरी. Apart from the fact that, A P A R T, apart, F R O M, from, T H E, the, F A C T, fact, T H A T, that. Apart from the fact that म्हणजे या वस्तुस्थितीशिवाय. Arguably, A R G U A B L Y, arguably म्हणजे वाद घालता येईल अशा रीतीने. Further, F U R T H E R, further म्हणजे आणखी. Isolate, I S O L A T E, isolate म्हणजे वेगळे करणे. India bloc, I N D I A, India, B L O C K, bloc. India bloc ही एक संघटना आहे जी अनेक पक्षांनी मिळून बनलेली आहे. त्यामध्ये कोणकोणते पक्ष आहेत ते फोटोमधून तुम्ही समजून घेऊ शकता. Sobering, S O B E R I N G, sobering म्हणजे गंभीर किंवा शहाणपण आणणारे. Implications, I M P L I C A T I O N, implication म्हणजे परिणाम. Own politics, O W N, own, P O L I T I C S, own politics म्हणजे स्वतःची राजकारण शैली. Claiming, C L A I M I N G, claiming म्हणजे दावा करणे. Electoral fraud, E L E C T O R A L, electoral, F R A U D, fraud, electoral fraud म्हणजे निवडणूक फसवणूक. Opposition party, O double P O S I T I O N, opposition, P A R T Y, party, opposition party म्हणजे विरोधी पक्ष. Letting itself off, L E double T I N G, letting, I T S E L F, itself, O double F, off, letting itself off म्हणजे स्वतःला मोकळे करणे. Hook, H double O K, hook म्हणजे जबाबदारी किंवा फास. In times, I N T I M E S, times, in times म्हणजे काळात.
Dominance, D O M I N A N C E, dominance म्हणजे वर्चस्व. Need not look within, N double E D need, N O T not, L double O K look, W I T H I N within. Need not look within म्हणजे स्वतःकडे पाहण्याची गरज नाही. To enhance, T O E N H A N C E, to enhance म्हणजे वाढविणे. Repertoire of ideas, R E P E R T O I R E, repertoire, O F of, I D E A S ideas. Repertoire of ideas म्हणजे विचारांचा साठा. Organisational health, O R G A N I S A T I O N A L, organisational, H E L T H health, organisational health म्हणजे संघटनात्मक स्वास्थ्य. Political agility, P O L I T I C A L, political, A G I L I T Y, agility. Political agility म्हणजे राजकीय चपळाई. After all, A F T E R after, A double L all, after all म्हणजे शेवटी. Lose, L O S E, lose म्हणजे गमावणे किंवा हरवणे. Stolen, S T O L E N, stolen म्हणजे चोरी झाले. Downswing, D O W N S W I N G, downswing म्हणजे अधोगती. Ceding ground, C E D I N G, ceding, G R O U N D, ground, ceding ground म्हणजे स्थान गमावणे. Array of regional parties, A double R A Y array, F of, R E G I O N A L, regional, P A R T I E S, parties. Array of regional parties म्हणजे प्रादेशिक पक्षांची मालिका. Self serving, S E L F self, S E R V I N G serving, self serving म्हणजे स्वार्थी. Political peril, P O L I T I C A L, political, P E R I L peril, political peril म्हणजे राजकीय धोका. Tenor, T E N O R, tenor म्हणजे स्वर किंवा लय. Response, R E S P O N S E, response म्हणजे प्रतिसाद. Does both itself, D O E S does, B O T H both, I T S E L F itself. Does both itself म्हणजे स्वतःला दोन्ही प्रकारे परिणाम करणे. Disservice, D I double S E R V I C E, disservice म्हणजे नुकसान किंवा गैरसोय.
Specious, S P E C I O U S, specious म्हणजे भ्रामक. Speculative, S P E C U L A T I V E, speculative म्हणजे अंदाजाधारित. Substantive response, S U B S T A N T I V E, substantive, R E S P O N S E, response, substantive response म्हणजे ठोस प्रतिसाद. Raised, R A I S E D, raised म्हणजे उपस्थित केले. Insisting, I N S I S T I N G, insisting म्हणजे आग्रह धरणे. Formal declaration, F O R M A L, formal, D E C L A R A T I O N, declaration, formal declaration म्हणजे औपचारिक जाहीरनामा. Under oath, U N D E R, under, O A T H, oath, under oath म्हणजे शपथेखाली. Poll monitor, P O double L, poll, M O N I T O R, monitor, poll monitor म्हणजे निवडणूक निरीक्षक. Quibbling, Q U I double B L I N G, quibbling म्हणजे किरकोळ वाद घालणे. Suspended, S U S P E N D E D, suspended म्हणजे निलंबित केले. Alleged, A double L E G E D, alleged म्हणजे कथित. Manipulation, M A N I P U L A T I O N, manipulation म्हणजे फेरफार किंवा हेरफेर. Respond to, R E S P O N D T O, respond to म्हणजे प्रतिसाद देणे. Same alacrity, S A M E, same, A L A C R I T Y, alacrity, same alacrity म्हणजे तितक्याच तत्परतेने. Amid, A M I D, amid म्हणजे मध्ये. Climate of distrust, C L I M A T E, climate, O F, of, D I S T R U S T, distrust, climate of distrust म्हणजे अविश्वासाचे वातावरण. Polarising politics, P O L A R I S I N G, polarising, P O L I T I C S, politics, polarising politics म्हणजे फूट पाडणारे राजकारण. Salient, S A L I E N T, salient म्हणजे महत्त्वाचे किंवा ठळक. Recover, R E C O V E R, recover म्हणजे परत मिळवणे. Institutional voice, I N S T I T U T I O N A L, institutional, V O I C E, voice, institutional voice म्हणजे संस्थात्मक आवाज. Deal, D E A L, deal म्हणजे हाताळणे. Challenge, C H A double L E N G E, challenge म्हणजे आव्हान.
Keep invoking, K double E P keep, I N V O K I N G invoking, keep invoking म्हणजे सतत उल्लेख करणे. Shield, S H I E L D shield म्हणजे संरक्षण किंवा ढाल. Speak for it, S P E A K speak, F O R for I T it, speak for it म्हणजे त्याच्या वतीने बोलणे. Worse, W O R S E worse म्हणजे अधिक वाईट. Peeved responses, P double E V E D peeved, R E S P O N S E S responses, peeved responses म्हणजे चिडलेले प्रतिसाद. Ruling party, R U L I N G ruling, P A R T Y party, ruling party म्हणजे सत्ताधारी पक्ष. धन्यवाद.